स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
सध्या सर्वत्र nagar parishad निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. parbhani जिल्ह्यात सर्वच पक्ष आपापल्या उमेदवारांसाठी प्रचार करतायत. सोनपेठमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार शक्ती प्रदर्शन करून शहरातून प्रचार फेरी काढण्यात आली. यामुळे सोनपेठमध्ये सर्वत्र काँग्रेसमय वातावरण पाहायला मिळाले. सोनपेठ येथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शहरातून प्रचार फेरीही काढण्यात आली. या प्रचार फेरीला माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जिजाबाई राठोड यांच्यासह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सोनपेठकर सहभागी झाले होते.